बऱ्याचदा ज्या ज्या महिला ऑर्डर घेत असतील आणि मला जी आज ऑर्डर मिळाली होती तर ती चार किलो चिकन बिर्याणी आणि सोबत त्यांना ग्रेव्ही हवी होती. तर अगदी झटपट बेत झाला, पण इतका छान आणि सुटसुटीत ही बिर्याणी झाली. सोबत जी ग्रेव्ही बनवली ना, या ग्रेव्हीमुळं या चिकन बिर्याणीला अगदी चव याची भन्नाटच झाली. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी जी ऑर्डरसाठी किंवा ज्या महिला ऑर्डर घेत असतील तर त्यांच्यासाठी ना अगदी झटपट होणारी रेसिपी दाखवणार आहे. आणि जरी जास्त प्रमाण असलं तर कुठले मसाले किती घ्यायचे या हे सुद्धा मी अगदी डिटेलमध्ये सांगितले. इथं खलबत्ता घेतलेला आहे, यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत आणि एक मूठ गच्च भरून लसूण घेतलाय, आल्याचा तुकडा घेतलाय आणि हे खलबत्त्यामध्ये चांगलं कुटून घ्यायचंय. मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता, पण खलबत्त्यातली चव छान लागते म्हणून मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले. इथं दोन किलो स्वच्छ धुवून घेतलेले हे चिकन. आणि या चिकनमध्ये ना सगळ्यात पहिल्यांदा आहे ना एक वाटी दही घातलेले, थोडंसं आंबटसर दही घातले, याने टेस्ट खूप छान लागते. जो ठेचा केला होता तो घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे चवीनुसार, एक ते दीड चमचा धनेपूड घातलेली आणि एक ते दीड चमचा मी जिरेपूड घातलेली आहे. मसाल्याची क्वांटिटी थोडीशी जास्त आहे, पण खरंच चव अगदी अफलातून लागते. आणि जे मसाले मी घातलेत ना त्याच्यामुळे ही चिकन बिर्याणी जर खडे मसाले जर तुमचे जास्त झाले तर चिकन बिर्याणी ही खराब होते. आता इथं मी हळद घातलेली आहे दीड चमचा आणि दीड चमचा गरम मसाला घातलाय, जो घरगुती गरम मसाला बिर्याणी मसाला तो घातलेला आहे. एक चमचा ते दीड चमचा मी घातलाय बेडगी मिरचीचं लाल तिखट आणि दीड चमचा घातलाय मी तिखटचा तिखटाचं लाल तिखट जे तिखट असतं ते. इथं तळलेला कांदा घालून घेतलेला आहे आणि एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल आवर्जून घाला, त्यांनी आहे ना चिकनला टेस्ट खूप छान येते. आणि जितकं हे मॅरिनेशन केलेलं चिकन मसाल्यामध्ये चांगलं मुरलं जातं ना तितकंच आहे ना आपली बिर्याणी अगदी रसरशीत होती, कोरडी अजिबात होत नाही. हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक अर्धा ते एक तासासाठी हे साईडला ठेवायचं आहे. इथं मी घेतलंय दोन किलो चिकन होतं तर त्यासाठी ना दोन किलोच मी तांदूळ घेतलाय. दोन्हीचं प्रमाण हे समप्रमाणात ठेवले, नाहीतर मग काय होतं ज्यावेळेस आपण एखाद्याला बिर्याणी सर्व करतो तर त्यावेळेस आहे ना एखाद्याला पीस जातो किंवा एखाद्याला जात नाही आणि त्यांनी रुसवे फुगे होतात. तर त्यासाठी ना दोन्हीचं प्रमाण अगदी सेम ठेवलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून एका साईडला ठेवला, एका टोपामध्ये पाणी ठेवले आणि इथं काही खडे मसाले घेतलेत. घाबरू नका, या खडे मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
आणि इथं आहे ना मी जे जिरं घातले तर शहाजिरं घातले. शहाजिरं आवर्जून बिर्याणीला घातलं ना तर टेस्ट खूप छान लागते. चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चमचाभर तेल घालायचं यामध्ये. याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आणि मसाल्याचा रंग पाण्यामध्ये चांगला असा उतरलेला आहे. धुवून ठेवलेला जो तांदूळ होता तो यामध्ये घालायचा आहे. आणि तांदूळ शक्यतो आपण ज्यावेळेस उकळीमध्ये घालतो तर जास्त शिजवायचा नाही. हा जो तांदूळ मी घेतला होता तर हा बासमती तुकडा घेतलाय, त्याने जी बिर्याणी बनवतो आपण त्याला टेस्ट खूप छान होती. आता हे याला एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे आपल्याला ऐंशी ते नव्वद टक्के हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, अगदी ओव्हरकुक करायचं नाहीये. तर ग्रेव्ही करण्यासाठी एका कढईमध्ये तेल ठेवलं, त्यामध्ये दोन मोठे कांदे चिरून घातलेले आहेत आणि अर्धी वाटी सुकं खोबरं घेतले. सुक्या खोबऱ्याने आहे ना ग्रेव्हीला तेल चांगलं सुटतं आणि हे चांगलं आहे ना खरपूस खमंग भाजून घ्यायचंय. जितका खरपूस खमंग हा मसाला भाजला जातो तितकीच ग्रेव्हीला टेस्ट छान लागते. तर बघा एक उकळी आलेली आहे आणि तांदूळ आपला आरत कच्चा असा शिजलेला इथं खूप छान झाली ही रे ही बिर्याणी ना अगदी सुटसुटीत दाखवली, पण इतकी झटपट झाली आणि टेस्ट सुद्धा खूप छान झाली याची. आता जो मसाला मी भाजून घेतला होता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला लसूण. तर लसूण लसणाची क्वांटिटी इथं सुद्धा मी थोडीशी जास्त घातली कारण ग्रेव्ही बनवायची. आणि दोन ते दीड दीड इंच इथं आलं घातलंय आणि हे चांगलं मिक्सरमधून वाटून घ्यायचंय. तर बघू शकता इथं तांदूळ सुद्धा चांगला असा मोकळा सुटसुटीत झालाय. हा एका परातीमध्ये मी काढून घेतलाय. काढून घेतल्यानंतर जो टोप होता त्या टोपामध्ये ना मी दोन चमचे तेल घातलेले. चिकन बिर्याणीला आहे ना तेल जास्त नाही घालायचं, नाहीतर काय होतं बिर्याणी आहे ना मोकळी मोकळी होत नाही. यामध्ये आहे ना बारीक चिरलेले दोन कांदे घातलेले आणि कांदा हलकासा आहे ना ट्रान्सपरंट झाला की यामध्ये दोन टोमॅटो घातलेले आहेत. टोमॅटो तुम्ही प्युरी करून सुद्धा घालू शकता, असं काही नाही की वाट कटिंग करूनच घातला पाहिजे, पण असा कटिंग करून घातला ना तर टेस्ट छान लागते. आणि प्युरी करून जर घातली तर काय होतं, प्युरी जर आपण गडबडीत भाजली नाही तर चिकनला टोमॅटोचा तसाच वास लागतो आणि जी चिकन बिर्याणी ती खराब होण्याची जास्त शक्यता असते. आता जे मॅरिनेशन केलेलं चिकन होतं तर याला कंप्लीट एक तास झाला एका साईडला ठेवलेलं मी, आणि सगळं चिकन यामध्ये घालून घ्यायचंय आणि चिकनचा रंग बदलेपर्यंत हे चिकन आपल्याला छान परतून परतून घ्यायचंय. जितकं या चिकनमधून अंगचं पाणी सुटत नाही ना तोपर्यंत हे चिकन चांगलं परतून घ्यायचंय. तर बघा याला हलकंसं अंगचं पाणी सुटलंय आणि चिकनचा रंगसुद्धा चा छान असा चेंज झालाय, कलर छान आलेला आहे. आता जो ज्या भांड्यामध्ये मी चिकन मॅरिनेशन करायला ठेवलं होतं थोडंसं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता एका साईडला आहे ना मी ग्रेव्हीसुद्धा करून घेणार आहे, जेणेकरून माझा वेळ अगदी कमी वेळेमध्ये सुद्धा आहे ना झटपट ही बिर्याणी झाली. आणि खरंच झटपट केल्यामुळे ना टेस्टसुद्धा खूप छान झाली. इकडं तिकडं वेळ न घालवता जे आपलं ऑर्डरचं काम असतं ना अगदी पटकन होऊन जातं. आणि इथं मी आहे ना तेला तेलामध्ये जो मसाला केला होता तो घालून घेतला आणि घरातला कोल्हापुरी तिखट घातलेलं आहे यामध्ये. तर दोन चमचे कोल्हापुरी तिखट घातले मी. तर मला ही ग्रेव्ही जी त्यांना बनवायची होती तर ही कोल्हापुरी ग्रेव्ही बनवायची होती, तर त्यासाठी इथं कोल्हापुरी तिखट घातलेलं आहे मी. आणि हे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चिकन हे मॅरिनेशन एका साईडला मी करून ठेवलं होतं. जे चिकन आपण बिर्याणीसाठी जो मसाला वापरला होता ना मॅरिनेशनला, तोच मसाला मी याला लावला होता. असं काही नाही की वेगळं काही लावलं होतं. दही वगैरे हे सगळं यामध्ये लावून हे सुद्धा एक तासासाठी मुरत ठेवलं होतं. आणि यामध्ये पाणी घातलं तर घरातलंच पाणी घातलं, म्हणजे गरम पाणी नाही घातलेलं. आणि गरम पाणी न घालताय ना ग्रेव्ही इतकी छान झाली, अगदी टेस्ट खूप भन्नाट झाली याची. आता बघा याला चांगलं अंगचं पाणी सुटलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स कर मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये ना जो तांदूळ मी घातला तर मी मला त्या लोकांनी एकाच लेअरची त्यांना बिर्याणी पाहिजे होती, म्हणून मी एकच लेअर याला दिलेलं आहे. पण चिकन आपण शिजवत असताना आहे ना, बिर्याणी करत असताना चिकन पहिल्यांदा छान शिजलं पाहिजे, नाहीतर काय होतं चिकन जर शिजलं नाही आणि वरतून जर आपण तांदूळ घातला तर ती बिर्याणी आहे ना खाली लागू शकते. म्हणून आहे ना हे तांद चिकन चांगलं शिजवून घेतलं मी. आणि याला आहे ना चांगला असा आहे ना तांदळाचा लेअर देऊन घेतलाय, भाताचा लेअर देऊन घेतलाय. तर मी इथं एकच लेअर दिलेलं आहे, डबल लेअर दिलेला नाहीये. आणि खरंच एका लेअरमध्ये सुद्धा खूप छान अशी बिर्याणी झाली, अगदी रसरशीत झाली. इथं तुम्ही आवडीनुसार, मला त्यांनी कलरफुल सांगितली होती म्हणून मी इथं कलरफुल कलर टाकलेले आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही कलर यामध्ये ॲड करू शकता, असं काही नाही. इथं मी पुदिन्याची पानं घातलेली आहेत आणि कोथिंबीरीचे कोथिंबीर घातलेली आहे थोडीशी, थोडासा वरतून बिर्याणी मसाला घातलेला आहे. तर एक ते दीड चमचा इथं बिर्याणी मसाला घातलेला आहे मी. वरतून छान असं मसालेदार लागते, नाहीतर काय होतं मग एका साईडला मसाला लागतो आणि एका साईडला नुसता भातच लागतो. थोडीशी साजूक तुपाची धार घातलेली आहे, त्यांनी टेस्ट छान वाढते म्हणून. आता काय झालेलं, याला दम देण्यासाठी आहे ना ॲल्युमिनियमची फॉईल माझी संपलेली होती, म्हणून मी ज्या ट्रिकनी इथं याला दम दिलाय ना त्या दममुळे ना ही बिर्याणी खरंच अफलातून झाली. आणि इथं बघा याला छान अशी उकळी आलेली आहे. आता हे चिकन शिजलंय का नाही ते चेक करणार आहे पहिल्यांदा. तर हे चिकन आहे ना हलकंसं शिजत आलं होतं आणि इकडं एका साईडला बिर्याणीला दम देण्यासाठी ना मी ज्या जो खलबत्ता वापरला सुरुवातीला तोच खलबत्ता ठेवला, जेणेकरून यामधली जी वाफ आहे ना ती बाहेर पडणार नाही आणि आतली आत आहे ना याला चांगला दमसुद्धा मिळाला. झाकण काढल्याबरोबर आहे ना सुगंध छान आला आणि ज्यांना मी ही ऑर्डर दिली त्यांना ही चिकन बिर्याणी खरंच आवडली. तुम्ही सुद्धा आहे ना ऑर्डरसाठी अशी चिकन बिर्याणी करू शकता. आणि जे मसाले वापरचे वापरायचे असतात ना ते अगदी योग्य प्रमाणात जर वापरले ना, जिरं किंवा शहाजिरं, खडे मसाले, तर बिर्याणीची टेस्ट खूप छान वाटते. जर नुसते खडे मसाले जर जास्त वापरले तर बिर् बिर्याणीची ना टेस्ट बिघडते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून जे ऑर्डर घेत असतील ना त्यांना अगदी पटकन आणि सुटसुटीत वाटेल ही रेसिपी. चॅनलवर जर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत.